श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, श्री swami samarth महाराजांचा प्रकट दिन येणार आहे, swami samarth महाराजांची जयंती येणार आहे. आपल्याला swami samarth महाराजांची जयंती म्हणजे दिवाळीपेक्षा कमी नाही की आपला सण जो असतो swami samarth महाराजांचे जे काही सेवेकरी आहेत त्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नसतो. आणि आपल्याला त्या दिवशी स्वामींचरणी, आपल्या गुरूंच्या चरणी आपल्याला सेवा अर्पण करायची असते. म्हणून आपल्याला 21 दिवसाची सेवा ही करायची आहे. आता बरेच लोक बोलतील की ताई संकल्पयुक्त सेवा आपण करू शकतो का, किंवा swami samarth महाराजांची संकल्पयुक्तच करावी का सेवा? बघा, तुमचं काम असेल, काहीतरी अडलेलं काम आहे ते होत नाही, अशासाठी देखील तुम्ही सेवा करू शकतात किंवा या सेवा आपण कधीही करू शकतो. मात्र आपल्या गुरूंच्या चरणी ज्या सेवा असतात त्या अर्पण करायचा काही कालावधी हा ठराविक असतो आणि महाराजांची जयंती आहे या कारणाने आपण त्यांच्या चरणी आपण सेवा अर्पण केली त्याचं फळ हे अगणित असतं. महाराजांची कृपा छाया ज्या कुणा व्यक्तीवर असते त्यांना विचारा की किती सुख त्यामध्ये असतं. आपण कुठेतरी मानसिक स्वास्थ्य जे असतं ते आपल्याला लाभत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, आपण जी काही सेवा अर्पण करत असतो त्या कितीतरी पटीने, त्या पटीने आपल्याला त्याचं फळ हे मिळत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, आपली स्वामी जयंती, स्वामींचा प्रकट दिन हा येणार आहे 31 तारखेला, 31 मार्च 2025 या दिवशी आपल्याला 21 दिवसाची सेवा ही चालू करायची आहे. बघा, तसं जर आपण तारखेप्रमाणे धरलं तर 11 तारखेला आपण चालू करू शकतो. 11 तारखेपासून तर 31 तारखेपर्यंत हा जो कालावधी 21 दिवसाचा आहे, हा 21 दिवसाची सेवा होईल. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असेल की ताई मग आपण या तारखेला चालू करू किंवा अगोदर करू शकतो का, किंवा जास्तीचे पारायण करू शकतो का? बरेचसे प्रश्न असतात. किंवा मासिक धर्म आला या काळामध्ये तर मग काय करावं, बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. त्याविषयी सगळे प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तुमचा जर 4 दिवसाचा कालावधी मासिक धर्म जर येणारा असेल त्यासाठी आपण अगोदर सेवा चालू करू शकतो. म्हणजेच 11 तारखेला जर आपला सेवा चालू करणार आहोत तर त्याआधी तुम्ही सेवा चालू करू शकता, तुमच्या सवडीनुसार सेवा चालू करू शकतात. आणि जास्तीचे पारायण झाले अगदी 21च व्हायला पाहिजे असं काही एक नाही, 22 झाले 23 झाले तरी देखील चालेल. जेवढी जास्तीत जास्त संख्येने तुमची सेवा होईल तेवढी चांगली गोष्ट असते. तर त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. किंवा आपलं बघा मध्येच गावी जाणं झालं, परफेक्ट हा 21 दिवसाचं 21 पारायण होतीलच का असं काही नसतं. कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम येतो, दवाखाना म्हणा किंवा आजारी पडणं, गावी जाणं, ह्या गोष्टी येतात. मग एखादी दिवस जर आपली सेवा स्किप झाली त्यासाठी आपण अगोदर सेवा चालू केली तरी देखील चालत असतं.
आता बऱ्याच महिलांचा मला प्रश्न होता आणि या प्रश्नाचा आवर्जून मी इथे उत्तर देणार आहे की आमचा मासिक धर्म जो असतो त्याचा चौथ्या दिवसापासून सेवा करावी की पाचव्या दिवसापासून, कारण गुरुचरित्र पारायणासाठी पण महिला ह्या विचारत असतात. तर तुम्हाला सांगेन, शेवटी हा एक शरीराचा भाग आहे, तुम्हाला तुमच्या शरीरावर अवलंबून राहावं लागेल या गोष्टीसाठी. आता 4 दिवस आहे हे पाळायचंच आहे आपल्याला, पाचव्या दिवशी आपण करू शकतो पारायण, ते कुठलंही असू देत. पण जर तुमचं शरीर म्हणजे त्रास होत असेल, जी मासिक धर्म असतो त्याचा त्रास तुम्हाला चालू असेल तर मग तुम्ही करू शकत नाही, हे लक्षात घ्या. तो दिवस तुम्ही टाळायचा आहे, म्हणजे स्किप करायची सेवा. नंतर तुम्ही पूर्णपणे पवित्र झाल्यानंतरच तुम्हाला सेवा करता येतील, हे तुमचं प्रश्नाचं उत्तर असेल. आता तुम्हाला सांगेल की सेवा चालू करत असताना आपण संकल्प वगैरे करायचा का? तुम्हाला जर संकल्प करायचा असेल तुम्ही 41 दिवस करा, 21 दिवस करा किंवा 108 दिवस करा, तुमच्या इच्छेने. तुमचा काहीतरी अडलेलं काम असेल तर तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकतात किंवा बिना संकल्पयुक्त देखील या सेवा करू शकतात. संकल्पयुक्त करत असणार तर पहिल्या दिवशी संकल्प करा, swami samarth महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल तिथे जाऊन प्रार्थना करा, त्यांना साकडं घाला, खडी साखर आणि नारळ आपण सोबत न्यायचा आहे, साकडं घाला, त्यांना सांगा की एवढी सेवा माझ्याकडून करून घ्या आणि आपल्याला सेवा रुजू करायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करा घरात आपल्या देवघरासमोर आणि आपण सेवा चालू करू शकतो. फक्त एवढं सांगेल, संकल्पयुक्त सेवा करत असताना थोडे नियम असतात ते कटाक्षाने पाळायचे आहेत. वेळ एक ठेवायचा प्रयत्न करा, मॅट आपली, ग्रंथ आपला, या प्रकारे आपण करू शकतो. जपमाळ आपली स्वतःचीच हवी. आता ग्रंथ जे असतात किंवा आपली सेवा जे असतात ते आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो, तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहेत. या ग्रंथाचे पारायण जे असतात आपण केल्याने swami samarth महाराजांचा आत्मा जो बोलला जातो तो हा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचं पारायण जो कोणी करत असतं त्यांच्या आयुष्यातील बरेचसे विघ्न जे असतात ते टळत असतात, 90% प्रश्न हे मिटत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल या ग्रंथाचे पारायण आपल्याला जेवढे जास्तीत जास्त होऊ शकतील तेवढे करायचा प्रयत्न करायचा आहे. आता आपल्याला ते पारायण एका बैठकीत पूर्ण करायचं आहे का, तर हो, एका बैठकीत तुम्हाला संकल्पयुक्त सेवा असेल तर पूर्ण करायची आहे. तुमचं लहान बाळ असेल किंवा तुम्हाला शरीराचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 2 बैठकीत करू शकतात, काही हरकत नाही. या प्रकारे करा. 11 माळी जप तुम्हाला करायचा आहे. 11 माळी जप हा व्यवस्थित म्हणजे थोडा वेळ लागला तरी चालेल, पण घाई करू नका जप करत असताना, असं मी तुम्हाला सांगेल. तारक मंत्र जो आहे हा 11 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. या 3 सेवा ज्या आहेत ह्या करू शकतात. तुम्हाला जमलं तर नक्कीच करा, नाही जमलं तर तुम्हाला वेळ कमी आहे तर या तिघी सेवांपैकी कुठलीही एक सेवा तुम्ही केली तरी देखील चालेल. आता अजून एक प्रश्न होता की ताई माझ्याकडे जे प्रकाशन असतं, म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं प्रकाशन वेगवेगळे असतात बघा, तर ते चालेल का? बघा, गुरुचरित्र ग्रंथ जो असतो त्याला एक नियम आहे की दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ असतो त्याचंच पारायण स्त्रिया करतील, बाकी मोठे ग्रंथ जे असतात त्यांचं पारायण करत नाही. मात्र श्री स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ जे असतात वेगवेगळे असतात. अक्कलकोटचं वेगळं आहे, दिंडोरीचं वेगळं आहे आणि बऱ्याच ठिकाणांचं वेगळं असतं, दत्त संप्रदायामधलं वेगळं आहे. तर तुमच्या जवळ जी प्रत असेल, जे कोणत्याही प्रकाशनचं असेल, त्या प्रकाशनाचं जे काही स्वामी चरित्र सारामृत तुमच्या जवळ अवेलेबल आहे त्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचंय. वेगळं काही नाही, थोडी भाषा किंवा मग छोटे मोठे अध्याय येत असतात, बाकी काही विशेष नाही. तर त्यामुळे तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकतात, काही हरकत नाही. आता ह्या सेवा करत असताना तुम्हाला नियम वगैरे काय पाळायचे असतात. आता तुम्ही हे बघा, संकल्पयुक्त सेवा केली तरी देखील नियम पाळा आणि बिना संकल्पयुक्त सेवा करणार आहात तरी देखील नियम पाळा. कारण मी तुम्हाला सांगेल, आपल्या गुरुमाऊलींच्या सांगण्यानुसार तुम्ही कुठलीही सेवा करा, थोडी करा, जास्ती करा, कितीही करा, पण तुम्हाला सांगेल परान्न हे घेऊच नका कोणाच्या घरचं. हे कटाक्षाने हा नियम आपला आयुष्याचा बांधून घ्या की आपण परान्न जे असतं ते कुणाच्याही घराचं घेऊ नये, कधीच घेऊ नका. हा, आपले आई आहेत, वडील आहे किंवा म्हणजे आपले भाऊ असतात, ते आपलेच असतात, ते काही आपले वाईट विचार करत नाही आपल्याविषयी, त्यामुळे त्यांच्या घरातलं आपण घेऊ शकतो. पण सहसा करून टाळायचा प्रयत्न करा. बाहेर कोण कसं असतं ते आपल्याला माहिती नसतं. किंवा हॉटेलचं तुम्ही खाताय तर दररोज हॉटेलचं जेवण करायला चालेल का, तर असं चालत नाही असं तरी मी सांगेल. कारण कोण कशा मनाने बनवतं किंवा तिथे काय असतं आपल्याला माहिती नसतं, मिक्स होत असतात चम्मच म्हणा किंवा ह्या गोष्टी, कारण मांसाहार वगैरे ह्या गोष्टी चालत नाही. म्हणून या म्हणजे टाळायचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला सेवा करायची असेल तर, संकल्पयुक्त करायची असेल तर नक्कीच हा नियम पाळा असं सांगेल. मांसाहार हा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे, जो कोणी सेवा करणार आहे त्यांनी. आता तुमच्या घरात बनवत असतील तर तुम्ही बनवून देऊ शकता, दुसरे व्यक्ती खात असतील तर त्यांना खाऊ द्या. जो सेवा करणार आहे त्याने मात्र हा नियम नक्कीच पाळा. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्याला जो कोणी सेवा करणार आहे त्यांनी कांदा लसूण वगैरे वर्ज्य करायचा का, तर नाही, हा काही नियम आपल्याला लागू होत नाही. गुरुचरित्र पारायण करत असतो त्या ग्रंथाला हा नियम लागू पडत असतो. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला हा नियम लागू होत नाही. काळं वस्त्र जे असतं ते परिधान करू नका. swami samarth महाराजांची कुठलीही सेवा असू द्या किंवा आपली तीच नाही तर दुसरी कुठलीही सेवा करत असताना काळं वस्त्र हे परिधान करू नका, हे मी तुम्हाला सांगेल. तसंच तुम्हाला सांगेल, महाराजांची आरती घ्यायचा रोज एक प्रयत्न करा, दररोज एक वेळ तरी आरती घ्या, तुमच्या सोयीनुसार घ्या. मी तुम्हाला बोलणार नाही की 10:30चा टायमिंग महाराजांचा आहे म्हणून 10:30लाच घ्या, असं काही नाही. तुमच्या मागे पुढे थोडा वेळ झाला तर चालत असो, पण अगदी उशिरा नका करू, पण नक्कीच करायचा एक प्रयत्न करा. कारण आरती म्हणजे महाराजांना आपण आर्ततेने मारलेली हाक असते.
आपण जेवढ्या काही आरत्या घेत असतो तो जिव्हाळा तयार होत असतो. म्हणून तुम्हाला आवश्यक सांगेल की एक आरती नक्कीच घ्यायचा प्रयत्न करा जेव्हा पण तुम्ही या सेवा करणार आहे तेव्हा. नंतर तुम्हाला सांगेल नैवेद्य जो काही असेल तुमच्या घरात जेवणाचा तो नक्कीच द्यायचा प्रयत्न करा. अगदी खडी साखर तुम्ही ठेवली तरी चालेल, दूध साखर ठेवली तरी चालेल, या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. फळ असेल तुमच्या घरात फळ ठेवा महाराजांना. या पद्धतीने तुम्ही नैवेद्य ठेवायचा. तर आग्रहाने म्हणजे मी तुम्हाला सांगेल या गोष्टी जर आपण केल्या ना तर आपलं आणि महाराजांचं जे नातं असतं ते जगावेगळं होत असतं, जे कुणाचाही नसतं. आणि जे कुणी swami samarth महाराजांच्या सेवेमध्ये आहेत किंवा सेवेकरी आहेत त्यांना म्हणजे बऱ्यापैकी या गोष्टी माहिती असतील असं मला वाटतं. कारण त्यांचं जे नातं तयार होतं आपल्या सोबत ते प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या पाठीशी उभे राहतात. म्हणून तुम्हाला सांगेल या सेवा करत असताना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या पाळायचा प्रयत्न करा. कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला वाईट बोलू नका. एवढ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. कुणी आपल्या घरी आलं तर त्याला दान धर्म किंवा अन्नदान जे असतं ते खाऊ घाला. या दिवसांमध्ये महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरात येतील ते आपल्याला सांगता येत नाही. म्हणून कधीही कंटाळा करू नका. प्राणी जर आले त्यांना सुद्धा खायला द्या, गाय आली तर गायला खायला द्या. या प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. नक्कीच दान धर्म करा आणि 31 तारखेपर्यंत तुम्ही सेवा करू शकता. आता एखादी वेळेस एखाद्या सेवेकऱ्यांचा असा प्रश्न असेल की ताई 31 तारखेपर्यंत माझे 21 पारायण होणार नाही किंवा मग एका दिवसाला 2 पारायण मी करू शकते का? तुमची इच्छा असेल, तुम्हाला करायचेच आहेत 21 पारायण पूर्ण, कालावधी कमी आहे मात्र पारायण करायचे आहे तर नक्कीच तुम्ही एका दिवसाला 1 किंवा 2 किंवा 3 पारायण करू शकता, काही हरकत नाही. तुमची कॅपॅसिटी असेल तर नक्कीच करू शकतात. आता बऱ्याच महिलांचं असं असेल की सुतक जर आलं आणि 13 दिवस गॅप गेला मध्येच तर मग मी काय करू, तर 31च्या नंतर पुढे सेवा जाईल आमची, तर काही हरकत नाही. शेवटी महाराजांच्या इच्छेनुसार होत असतं, आपलं काही चालत नाही. नंतर तुम्ही 31 तारखेनंतर कंटिन्यू करा आणि संकल्प वगैरे केला असेल किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही असे प्रकारे तुम्ही पारायण करू शकतात. या पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. फक्त तुम्हाला सांगेल सेवा करत असताना प्रामाणिकपणे करा, मनापासून करा, तर नक्कीच तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय किंवा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.